श्री स्वामी समर्थ. देवउठणी एकादशी ही 2 नोव्हेंबर वार रविवार या दिवशी आलेली आहे. ह्या एकादशीला अतिशय महत्त्व आहे. ही एकादश खूपच महत्त्वाची आहे. जितके महत्त्व आषाढी एकादशीला आहे तितकेच महत्त्व ह्या एकादशीला आहे. या एकादशीला कार्तिक एकादशी असेही म्हणतात. आषाढी एकादशीला भगवान विष्णू हे निद्रावस्थेत जातात आणि देवउठणी एकादशीला किंवा कार्तिक एकादशीला ह्या येणाऱ्या एकादशीला देव निद्रावस्थेतून जागे होत असतात. त्यामुळे ह्या एकादशीला देवउठणी एकादशी असे म्हणतात. तसेच देवउठणी एकादशीपासून तुलसी विवाहाला आरंभ होत असतो आणि त्यानंतर आपल्या शुभ कार्यालाही सुरुवात होत असते. तसेच आषाढी एकादशीला जो चातुर्मास सुरू झालेला असतो तो चातुर्मास देवउठणी एकादशीला समाप्त होतो. काही लोक या 4 महिन्यात कोणतेही व्रत, वैकल्य, पारायण करत असतात आणि त्याची समाप्ती सांगता ही या चातुर्मासाच्या समाप्तीच्या दिवशी देवउठणी एकादशीला होत असते. त्यामुळे ह्या एकादशीला खूप महत्त्व आहे. तुम्ही घरी 15 दिवसाची एकादशी करत नसाल तरी तुम्ही ही एकादश करू शकता, कारण ही एकादश केल्यामुळे तुम्हाला 15 दिवसाच्या ज्या एकादश येतात त्या सर्वांचं फळ तुम्हाला मिळू शकतो. या दिवशी तुम्ही भगवान विष्णूच्या कोणत्याही अवताराची पूजा करू शकता. या दिवशी तुम्ही बाळकृष्णाची, विठ्ठलाची तसेच स्वामी समर्थांची सेवा करू शकता. या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचे आहे, म्हणजेच ब्रह्ममुहूर्तावर उठायचे आहे. सकाळी लवकर उठून सर्वप्रथम तुम्हाला तुमचे अंगण स्वच्छ करायचे आहे. अंगणात सडा टाकायचा आहे. त्यानंतर स्नान करायचे आहे. स्नान करताना तुम्हाला तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आणि थोडे गोमूत्र टाकायचे आहे. त्यामुळे आपले शरीर शुद्ध आणि पवित्र होते. त्यानंतर अंगणात रांगोळी काढायची आहे. रांगोळीमध्ये कोणतेही शुभ चिन्ह काढायचे आहे, म्हणजेच रांगोळीमध्ये तुम्ही श्री, स्वस्तिक, लक्ष्मीचे पावले असे शुभ चिन्ह काढायचे आहे. त्यानंतर या दिवशी तुम्ही उंबरठ्यावर हळदीचे लेपन करू शकता.
त्यानंतर तुम्हाला देवपूजा करायची आहे. देवपूजा तुमच्या घरात जर भगवान विष्णूंचा फोटो असेल तर या दिवशी तुम्हाला भगवान विष्णूंची विशेष पूजा करायची आहे. भगवान विष्णूंचा फोटो तुम्ही एखाद्या पाठावर, चौरंगावर एखादे स्वच्छ पिवळे वस्त्र अंथरून त्यावर भगवान विष्णूंचा फोटो ठेवून पूजा करू शकता, कारण भगवान विष्णूंना पिवळा रंग प्रिय आहे. त्यानंतर मंत्र म्हणायचा आहे आणि नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्ही नैवेद्य म्हणून गूळ किंवा साखरही ठेवू शकता. तसेच या दिवशी तुम्ही लक्ष्मीचीही विशेष पूजा करायची आहे. तसेच या दिवशी तुम्ही कुंकुमार्चनही करू शकता. तसेच या दिवशी तुम्ही तुळशीचे पाने अजिबात तोडायची नाहीयेत. तसेच या दिवशी तुम्हाला तुळशीला जल अर्पण करायचे नाहीये, कारण या दिवशी तुळशीचे व्रत असते. त्यामुळे तुम्ही तुळशीला आदल्या दिवशीच जल अर्पण करू शकता आणि दुसऱ्या दिवशी हळद कुंकू लावून फुले अक्षता वाहून पूजा करावी आणि तुळशीसमोर रांगोळी काढावी. तुळशीसमोर तुपाचा किंवा तेलाचा एखादा दिवा लावावा. या दिवशी तुम्हाला एकादशीचे व्रत करायचे आहे किंवा जरी तुम्हाला एकादशीचे व्रत करणे शक्य नसेल तरी या दिवशी तुम्हाला कांदा, लसूण खाणे वर्ज्य करावे. तसेच या दिवशी तुम्हाला मांसाहार करायचा नाहीये. तसेच या दिवशी तुम्हाला तांदळाचे कोणतेही पदार्थ खायचे नाहीत, म्हणजेच भात, तांदळाची भाकरी, इडली असे तांदळापासून बनणारे कोणतेही पदार्थ खाऊ नये. या दिवशी तांदळाचे कोणतेही पदार्थ खाणे अशुभ मानले जाते. तसेच या दिवशी तुम्ही गोपद्माचे उद्यापनही करू शकता. आपल्याला अखंड सौभाग्य लाभावे, तसेच आपल्या मुलांना सुख शांती मिळावी म्हणून व्रत करतात. हिंदू धर्मामध्ये गायीला मातेचा दर्जा दिलेला आहे. तसेच गायीच्या अंगी 33 कोटी देवांचा वास असतो असे मानले जाते. त्यामुळे जर तुम्ही गोपद्माचे व्रत केले तर त्याचा तुम्हाला खूप चांगला फायदा होईल. पण गोपद्माचे व्रत करण्यासाठी तुमच्या देवघरात गायीची आणि वासराची मूर्ती असणे महत्त्वाचे आहे. आता काही जणांचा प्रश्न असा आहे की 1 नोव्हेंबर वार शनिवार या दिवशी पण एकादशी आहे आणि 2 नोव्हेंबरला पण एकादशी आहे, मग कोणत्या एकादशीला व्रत करावे? तर 2 नोव्हेंबरला वार रविवारी या दिवशी देवउठणी एकादशी आहे, तर सर्वांनी या दिवशीच व्रत करायचे आहे.
प्रत्येक महिन्याला पौर्णिमेचे 4 दिवस आधी आणि अमावस्येच्या 4 दिवस आधी एकादशी येत असते. म्हणजेच महिन्यातून 2 एकादशी येत असतात. एकादशीचे व्रत हे अतिशय पवित्र आणि मोठे व्रत मानले जाते. हे व्रत जर आपण मनापासून केले तर आपल्याला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी प्रसन्न होतात. या दिवशी तुम्ही फलाहार करून ही हे व्रत करू शकता. पण जर तुम्हाला फक्त फलाहार जमू शकत नसेल तर त्यांनी खिचडी किंवा उपवासाचे पदार्थ खाऊन ही हे व्रत करू शकता. पण या दिवशी तुम्ही तेलकट, तळलेले, आंबट पदार्थ खाणे टाळावे. यामुळे तुम्हाला पित्ताचा त्रास होऊ शकतो. तसेच या दिवशी आपण भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करणार आहोत. त्यामुळे आपल्या घरामध्ये वादविवाद होणार नाही याची सर्वांनी काळजी घ्यावी. तसेच घरामध्ये शांतता ठेवावी, नाहीतर माता लक्ष्मी आपल्यावर नाराज होऊ शकते. तसेच या दिवशी कोणालाही शिव्या श्राप देऊ नये, वडीलधाऱ्या व्यक्तींचा अपमान करू नये. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी कथारंग या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.